नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूर महानगरपालिका येथे निघालेल्या विविध रिक्त पदांबद्दलची माहिती. कोल्हापूर महानगरपालिका आरोग्य विभागामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी कोल्हापूर महानगरपालिका एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी करता खालील तक्त्याप्रमाणे दर्शवलेल्या एकत्रित मानधनावर कंत्राटी रिक्त राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एपिडेमिओलॉजिस्ट व NNM या पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर दोन प्रकारचे पद आहेत, एपिडेमिओलॉजिस्ट आणि ANM. खालील नमूद केलेली पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून राष्ट्रीय आरोग्य अभियान धोरणानुसार पदाची नियुक्ती ही 29 जून 2026 पर्यंतच राहणार आहे. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे पद असणार आहे ते कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. तर आपण आता पद कोणतं, त्याची वयोमर्यादा, एज्युकेशन क्वालिफिकेशन, मानधन काय असणार आहे आणि एकूण पद किती असणार तर बघू. तर त्यामध्ये फर्स्ट पोस्ट आहे एपिडेमिओलॉजिस्ट. खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्ष आणि इतर संवर्गासाठी 18 ते 43 वर्ष. तर यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, any medical graduate with MPH, MHA किंवा MBA in health with minimum 1 year of experience. यासाठी पेमेंट असणार आहे 35,000 पर मंथ. एकूण भरावाची पदे किती आहेत तर 1. नेक्स्ट आहे ANM, त्यासाठी सुद्धा वयोमर्यादा सेम असणार आहे. त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय तर 10th standard with ANM course and Maharashtra Nursing Council registration किंवा रेनोव्हेशन सर्टिफिकेट कंपल्सरी लागणार आहे. यासाठी एकत्रित मानधन लागणार आहे 18,000 पर मंथ. याचे एकूण पदे असणार आहेत 6. तर त्यामध्ये महत्त्वाच्या सूचना काय आहेत ते आपण बघून घेऊ. सदर पदे ही निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत. सदर पदावर कायमपणाचा हक्क राहणार नाही. शासकीय नियमित सेवेतून सामावून घेण्याबाबत किंवा शासनामार्फत सेवा संरक्षण संबंधी दावा करण्याचा अधिकार राहणार नाही. तर ही कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत, त्यामुळे आपल्या त्याच्यावर कायमपणाचा हक्क राहणार नाही. तो जो काही कंत्राटी स्वरूपाचा जो पद जे काही पिरियड असणार तो संपल्यानंतर आपल्याला तिथून काढण्यात येईल किंवा पुढे सुद्धा आपल्याला कंटिन्यू करण्यात येईल. पदासमोर नमूद केलेले मानधन हे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते देय राहणार नाहीत. जे पेमेंट सांगितले तेवढंच आपल्याला मिळणार आहे, बाकी TA DA वगैरे दुसरं काहीही मिळणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांना 29/7/2026 पर्यंतच्या कालावधीकरता नेमणूक दिली जाईल. त्यापुढील कालावधीकरता राज्य आरोग्य सोसायटी मुंबई यांच्याकडून अभियान सुरू ठेवण्यास व पदांना मंजुरी मिळाल्यानंतर तसेच मागील कालावधीत काम समाधानकारक असल्यास पुढील कालावधीकरता नेमणूक ही दिली जाईल. तर कंत्राटी स्वरूपाचं हे पद आहेच 29/6/2026 पर्यंत, पण तरी सुद्धा आपल्याला आपल्या अनुभवावरून किंवा आपल्या कामावरून आपल्याला पुढे नियुक्तीही दिली जाईल.
पदांची संख्या, शैक्षणिक अर्हता, मानधन, वयोमर्यादा, सामाजिक आरक्षण तसेच अटी व शर्तीमधील गरजेप्रमाणे बदल करण्याची शक्यता आहे. तसेच कोणतीही पूर्वसूचना न देता निवड प्रक्रिया व निकष बदलण्याचे, रद्द करण्याचे अधिकार हे निवड समिती अध्यक्ष तथा प्रशासकीय कोल्हापूर महानगरपालिका यांनी राखून ठेवलेले आहेत. तर पदामध्ये कोणती पदांच्या संख्येमध्ये बदल असेल, शैक्षणिक अर्हता बदलायची असेल, मानधन, वयोमर्यादा, तर याचे सगळे निर्णय हे कोल्हापूर महानगरपालिका यांनाच असणार आहेत. नियुक्ती करण्यात आलेल्या उमेदवारास अटी शर्ती मान्य असल्याबाबतचा करार रुपये 500 रुपयाचे स्टॅम्प पेपरवर लिहून नोटरी करून द्यावा लागेल. तर ह्या ज्या काही आपण अटी बघणार आहोत त्या सगळ्या आपल्याला मान्य आहेत असं आपल्याला 500 रुपयाचा स्टॅम्प पेपरवर नोटरी करून आपल्याला ते अर्जासोबत द्यायचं आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे दिनांक 25 एप्रिल 2016 शासन निर्णयास अनुसरून उमेदवाराची किमान वय आपण बघितल्याप्रमाणे 18 ते 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्ष राहणार आहे. पात्र उमेदवार यांच्यावर कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे आपल्याला सुद्धा प्रमाणपत्र इथं लागणार आहे. अर्हताधारक उमेदवारांनी खालील विहित करण्यात आलेल्या नमुन्यात लेखी अर्ज करावेत. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आपल्याला अर्ज हे करायचे आहेत. अर्ज सादर करतेवेळी उमेदवारांनी सर्व अनुषंगिक कागदपत्रे अर्जासोबत सादर करायचे आहेत. जी काय आपली सर्टिफिकेट्स असतील ते आपल्याला अर्जासोबतच द्यायचे आहेत. निवड प्रक्रियेत पात्र अपात्र उमेदवारांची यादी, भरती प्रक्रियेची माहिती महानगरपालिकेच्या या kolhapurcorporation.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत कुठलाही स्वतंत्र पत्रव्यवहार उमेदवाराशी केला जाणार नाही. आपण आपला पात्र झालो आहोत का नाही वगैरे त्याबद्दलची किंवा कोणतीही माहिती असेल तर ते आपल्याला त्यांच्या या दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरच आपल्याला कळवलं जाईल. आपल्याला पर्सनली ईमेल किंवा मेसेज करून कळवलं जाणार नाही. एपिडेमिओलॉजिस्ट व ANM या पदाकरता अर्ज करायला इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज विहित नमुन्यात कार्यालयीन कामकाजाच्या वेळी 22/7 ते 30/7/2025 माननीय आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका भाऊसिंह रिज कोल्हापूर आरोग्य अभियंता पदाकरता अर्ज असा लिफाफ्यावर उल्लेख करून मुख्य इमारत महानगरपालिका येथे वेळेत पोहोचेल याप्रमाणे आपल्याला पाठवायचा आहे. तर अर्ज कुठं करायचा आहे त्याचा पत्ता दिलेला आहे. तसंच आपल्याला त्या लिफाफ्यावर सुद्धा ते कोल्हापूर राष्ट्रीय आरोग्य अभियंता पदाकरता अर्ज असं त्याच्यावर मेन्शन करायचं आहे. पात्र झालेले उमेदवार अर्ज छाननी अंतिम पदानुसार एपिडेमिओलॉजिस्ट व ANM या पदाच्या आवश्यक क्वालिफिकेशन एक्झाम मधील अंतिम वर्षाच्या गुणांच्या टक्केवारीच्या आधारे तसेच आवश्यक शैक्षणिक अर्हतेप्रमाणे अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास संबंधित पदाशी निगडीत शासकीय व निमशासकीय अनुभव यामधील मिळालेल्या गुणांच्या टक्केवारीत उमेदवारांची प्रवर्गनिहाय गुणांकन यादी तयार करून उमेदवाराची नियुक्तीही करण्यात येणार आहे. म्हणजेच दिलेल्या शैक्षणिक अर्हतेपेक्षा जर आपल्याकडे जास्त क्वालिफिकेशन असेल किंवा आपला अनुभव असेल तर त्याला प्राधान्यही देण्यात येईल.
उमेदवारांनी अर्ज सादर करताना अर्जामध्ये ज्या पदांकरता अर्ज करणार आहे त्या पदाचे नाव, जातीचा प्रवर्ग, अद्ययावत असलेले ईमेल ID, mobile क्रमांक अचूक नोंदवायचा आहे. तसेच ते भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत चालू ठेवल्याची दक्षता सुद्धा घ्यायची आहे. तर कोणत्या पदासाठी आपण अप्लाय करणार आहे, आपला ईमेल ID, mobile number आपल्याला नीट मेन्शन करायचा आहे आणि ते आपल्याला ऍक्टिव्ह ठेवायचं ही भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 2005 अन्वये लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, तर आपल्याला यासोबतच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा लागणार आहे. उमेदवारांनी अधिवास राष्ट्रीयत्वाचे सक्षम अधिकाऱ्यांकडून प्राप्त केलेले प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक असणार आहे. अर्जासोबत तसेच कागदपत्र पडताळणीच्या वेळी ते सादर आपल्याला करायचे आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट पॉईंट बघू, अर्ज करण्याची पद्धत. त्यामध्ये फर्स्ट आहे, उमेदवारांनी जाहिरातीमध्ये दिलेल्या विहित नमुन्यातच अर्ज करायचा आहे. तर आपल्याला त्यांनी एक ऍप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे त्यांच्या ऑफिशियल PDF मध्ये, तो भरून आपल्याला त्याच्यासोबत डॉक्युमेंट्स हे जोडायचे आहेत. एपिडेमिओलॉजिस्ट व ANM या पदाकरता विहित नमुन्यात अर्ज साक्षांकित प्रतीसह मान्य आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका यांचे नावे ब्युरो कार्यालय मुख्य इमारत बाउन्सिओ रोड C3 Kolhapur या पत्त्यावर आपल्याला 30/7 म्हणजे 30 जुलै 2025 रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेतच पोहोचतील अशा पद्धतीने आपल्याला अर्ज हा करायचा आहे. अर्जासोबत पुढील आवश्यक कागदपत्रांची साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती जोडायच्या आहेत. तर कोणते कोणते लागणार आहेत, त्यामध्ये आपल्याला शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, पदानुसार संबंधित कौन्सिलकडे रजिस्ट्रेशन केलेले नोंदणी प्रमाणपत्र, जन्म दाखल्याचा पुरावा, अनुभव प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, तसेच अनुषंगिक कागदपत्र आणि पासपोर्ट साईजचे 2 फोटो, एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला त्यांच्या त्या ऍप्लिकेशन फॉर्म सोबत जोडून द्यायचे आहेत. एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करावयाचे असल्यास प्रत्येक पदासाठी वेगवेगळे परिपूर्ण अर्ज करावेत. तर आपल्याला एपिडेमिओलॉजिस्ट आणि ANM या दोन्ही पदासाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याला सेपरेट त्यासाठी अर्ज हे करावे लागणार आहेत. तर याची जी ऑफिशियल PDF आहे त्यामध्ये जो अर्ज आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.